हॅलो स्टुडंट, आज आपण पाहतोय गुणोत्तर प्रमाण याच्यावरचं गणित. गणित आहे, जर 8,000 रुपयांमध्ये 4 व्यक्तींचे कुटुंब 40 दिवस राहू शकते तर 10,500 रुपयांमध्ये 6 व्यक्तीचे कुटुंब किती दिवस राहू शकेल? तर ह्या गणितांना आपण सूत्रांनी सोडवूया. म्हणजे दिवस गुणिले व्यक्ती भागिले खर्च. म्हणजे सुरुवातीला 4 व्यक्ती आहेत, 40 दिवस आहे आणि खर्च 8,000 रुपये येतो. तर 40 दिवस गुणिले 4 व्यक्ती भागिले 8,000 रुपये त्यांना येणारा खर्च बरोबर. दुसऱ्यांदा 6 व्यक्तींचं कुटुंब आहे आणि किती दिवस राहू शकतील हे विचारलं आहे, तर ते दिवस म्हणजे आपण एक्स घेऊ, 6 व्यक्ती आणि भागिले 10,500 रुपये. हे सोडवलो तर वर येतील 4 × 4 म्हणजे 4 चौक 16 भागिले 800 बरोबर 6x भागिले 10,500. आता हे सोडवलं तर 16 पंच 80 म्हणजे हे आले 50. तिरपा गुणाकार करून सोडवलं तर 1 गुणिले 10,500 बरोबर 50 गुणिले 6x. हे सोडवूया. 10,500 बरोबर 5 सख 30 म्हणजे हे झाले 300 एक्स. 300 या बाजूला आणू किंवा इथे पण सोडवू शकतो. हे 2 शून्य गेले म्हणजेच 105 भागिले 3 बरोबर एक्स, म्हणजेच 3 त्रिक 9, 3 पाची 15, 35 दिवस कुटुंब राहू शकेल.